अशा छान मस्त रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मिक्सरचा जार घेतला आहे, लसण टाकून घेतला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, अद्रक टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला याचं सारण बनवून घ्यायचं आहे. सारण बनवून झालेलं आहे, कढाई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा स्पून जिरं टाकलेलं आहे, अर्धा स्पून राई टाकलेली आहे, कांदा टाकलेला चिरलेला, हिरवी मिरची टाकलेली चिरलेली, कोथिंबीर टाकलेली चिरलेली. जो मसाला तयार केलेला लसण अद्रक कोथिंबीरचा तो टाकून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. टमाटा टाकून घेतलेला आहे. अर्धा स्पून लाल चटणी टाकून घेतलेली, अर्धा स्पून हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा स्पून गरम मसाला टाकून घेतलेला आहे. मीठ टाकले गरजेनुसार. हे सारं आता मिक्स करून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने याला भाजत चालायचं आहे. मीठ टाकल्यामुळे हे लवकर मऊ होतं आणि तेलही लवकर सुटतं, लवकर भाजलं जातं. अशा पद्धतीने याला इथं आता जवळपास भाजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला ऍंडे टाकून घ्यायचे तोडून. अशा पद्धतीने मी एक एक करून ऍंडे तोडून घेतलेत आणि या सारणमध्ये टाकत गेलेली आहे. इथं मी तीन ऍंडे घेतलेले आहेत, ते तोडून टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने थोडा वेळ तेलामध्ये हे फ्राय होऊ द्यायचे आणि मग आपल्याला आलटीपलटी करून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता याला आलटीपलटी करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ही भाजी बनवून घ्यायची आपल्याला इथं.
मस्त खूप छान झाली अंड्याची भाजी मस्तपैकी. अशा पद्धतीने आलटापलटी करत जायचं आहे आणि अशाच पद्धतीने वाफू द्यायचं आहे थोडा वेळ आणि परत अशाच पद्धतीने आपल्याला आलटीपलटी करत जायचं आहे. बघा खूप छान भाजी आलेली इथं मस्तपैकी. मस्त खूप छान भाजी आलेली आहे इथं. आता ह्या भाजीला आपल्याला थोडा वेळ शिजून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये ही भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे. इथं आता जवळपास भाजी शिजून झालेली आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी भाजी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. मस्त खूप छान भाजी आलेली आहे. अशा छान मस्त रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भाजी कशी आली आहे हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया अशाच मस्तपैकी पुढच्या रेसिपीमध्ये.